भारतीय सैन्याकडून पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यात आलेला आहे असं म्हणावं लागेल. रात्री जो स्ट्राईक झाला, भारतानं पाकिस्तानची लढाऊ विमानं एफ सिक्स्टीन आणि जे एफ सेव्हन्टीन ही विमानं सुद्धा पाडलेली आहेत.
जी.
पाकिस्तानची विमानं पाडल्याची भारतीय संरक्षण यंत्रणेनं अधिकृत माहिती दिली आहे. ही तीच विमानं आहेत रिद्धी, ज्या विमानांचा पाकिस्तानला माज होता. सोशल मीडियावर या विमानांचा उल्लेख केला जात होता भारताला डिवचण्यासाठी, काही वक्तव्यांमध्ये या विमानांचा उल्लेख केला जात होता भारताला चॅलेंज करण्यासाठी, आणि ही विमानं भारताच्या राफेल विमानांनी अगदी किरकोळीत पाडलेली आहेत.
हम्म हम्म
त्याच्यामुळे पाकिस्तानला आता त्यांची जागा ही पुन्हा एकदा भारतानं दाखवून दिलेली आहे, किंबहुना त्यांची त्यांनाच ती दिसलेली आहे, हे मात्र नक्की.
हम्म जी जी विक्रांत विक्रांत आता आपण ही दृश्य बघतोय एलओसी वरची आहेत. गोळीबार ज्यांनी केलेला आहे त्यांची जी ठिकाणं आहेत ती आता उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत भारतीय लष्कराकडून आणि त्याची ही दृश्य बघतोय आपण. पाकिस्तानकडून एलओसी वरच्या कुरापती थांबत नाहीयेत, सातत्यानं गोळीबार केले जात आहेत आणि त्यालाच भारतीय जवानांकडून जे उत्तर दिलं जात आहे त्याची दृश्य आता आपण बघतोय. त्यांची ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत.
बरं रिद्धी, याच संदर्भात बोलूया. अरविंद गोखले सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आंतरराष्ट्रीय विषयांचे ते अभ्यासक आहेत.
हम्म जी.
गोखले सर, खरं तर रात्री दीड वाजता भारतानं स्ट्राईक केलाय, पाकिस्तानची अवस्था बिकट झाली आहे, पण पाकिस्तान काही थांबत नाही. त्यांच्या एलओसीवर, लाईन ऑफ कंट्रोलवर अजूनही कुरापती सुरू आहेत, अजूनही अंधाधुंद गोळीबार केला जातोय. ही नेमकी काय स्ट्रॅटेजी आहे पाकिस्तानची?
त्यांना भारत म्हणजे काय हे आता नेमकं कळणार आहे.
हम्म
सिंधू वाट पाणी वाटप करार रद्द करून, स्थगित करून भारतानं पहिलं पाऊल टाकलं आणि त्यानंतरच्या तेरा दिवसांनी जर आपण म्हणजे पहलगाम नंतरच्या तेरा दिवसांनी पाकिस्तानमध्ये जाऊन नऊ ठिकाणांवर, नऊ दहशतवादी केंद्रांवरती हल्ले करून भारतानं त्यांना खऱ्या अर्थानं अगदी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. आणि ज्या दिवशी हा मॉक ड्रिल करायचा होता, ज्या दिवशी हा युद्धाचा सराव करायचा होता, त्याच दिवशी पहाटे हा हल्ला करून भारतानं एका परीनं म्हणजे पंतप्रधान narendra modi, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या सगळ्यांनी मिळून एक कात्रजचा घाट तयार केला आणि त्यांना दाखवलं की अरे तिकडे आहोत आम्ही आणि तिकडे जाणार आहोत.
हम्म
पण प्रत्यक्षात हल्ला करून त्यांना जोरदार उत्तर दिलेलं आहे.
हम्म
नऊ ठिकाणं जे आहेत ती लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबाची ही केंद्र आहेत आणि त्या ठिकाणी हे हल्ले केलेले आहेत. म-, मौलाना मसूद अझहर असो नाही तर हाफिज सईद असो, मुर्दिकेमध्ये तो लपून राहिलेला असतो. मुर्दिकेमध्ये त्याच्या केंद्राच्या भोवताली चार किलोमीटर अंतरापर्यंत सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत आणि तिथे मुंगीला सुद्धा प्रवेश करताना विचार करावा लागेल अशी अवस्था आहे.
हम्म.
अशा ठिकाणी आपल्या विमानांनी जाऊन त्याचं ते केंद्र उद्ध्वस्त केल्याचं कळलेलं आहे आणि ते अतिशय चांगलं काम या घटकेला झालेलं आहे असं मी मानतो.
बरं, धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.